नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर एक स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे काय आणि ते कसं काम करतं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तर जे बी काही नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे जे बी काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. मी जे तुमच्यासाठीच बनवत आहे व्हिडिओ ते. स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे काय? तर स्कॅल्पिंग शब्द तर शब्द म्हणजे कसं, शब्द तर ऐकून असतालच, एक इंट्राडे ट्रेड इंट्राडे ट्रेडिंगमधला एक त्याच्यातनंच भाग आहे स्कॅल्पिंग ट्रेडिंग. एकदम कमी कालावधीपुरती केलेली शेअर्सची खरेदी विक्री म्हणजे स्कॅल्पिंग ट्रेडिंग असते. कमी कालावधीपुरती म्हणजे कसं, आपण इंट्राडे ट्रेडिंगचा मागचा व्हिडिओ बनवलेला होता, तो तुम्ही सर्वप्रथम बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात येईल. इंट्राडे ट्रेडिंग ते ते काय असतं, एक दिवसाभरात Trading होती त्याच्यात. मग दिवसाची Trading होती ते सकाळी मार्केट सव्वा नऊला ओपन होतं, साडेतीनला बंद होतं. मग ह्या दिवसाभरात काय समजा एक तासभर, दोन तास, अडीच तास आपण एक त्याच्यात जी उलाढाल करतो शेअरची, म्हणजे खरेदी विक्री करतो, त्याला इंट्राडे म्हणतात. मग त्याच्यातनं एक छोटासा म्हणजे त्यातनं कमी कालावधीसाठी, म्हणजे काही काही लोक असे असतात की ते जास्त शेअर्स घेतात आणि लगेच विकतात. एक लय झालं पाच मिनटं ते जास्तीत जास्त दहा मिनटं, एक दहा मिनटं ते पाच ते दहा मिनटाच्या कालावधीत केले जाणारे Trading म्हणजे स्कॅल्पिंग ट्रेडिंग असते. इंट्राडे ट्रेडिंगपेक्षा जास्त रिस्की Trading मानली जाते याला, परंतु बऱ्यापैकी ह्याच्यातनं प्रॉफिट पण जास्त मिळतो. एक लय झालं पाच ते दहा मिनिटात प्रॉफिट मिळून लगेच एक्झिट होऊन माणसाला त्याच्यातनं एक फ्रीडम मिळू शकतो. परंतु जशी की इंट्राडे ट्रेडिंगमध्ये रिस्क आहे, त्याच्यापेक्षा जास्त स्काल्पिंग ट्रेडिंगमध्ये रिस्क आहे. मग त्यासाठी Trading जर पुरेपूर ए टू झेड जर शिकायचे असेल तर आपल्याला प्रत्येक प्रत्येक ट्रेडिंगचा एक प्रकार कोणता आहे त्याचा डिटेल एकदम पूर्णपणे टोटल अभ्यास पाहिजे. त्यासाठी आपण जो चॅनल काढलेला आहे त्याचा व्हिडिओ प्रत्येक सिरीज चालू आहे, त्याचे प्रत्येक व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटमधलं सगळं प्रकार समजतील, हे कसं काम करतं हे समजेल. आणि ॲज अ ट्रेडर किंवा ॲज अ इन्व्हेस्टर आपण शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने काम करायला पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल. तर स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे काय की त्याच्यासाठी सुरुवातीला आपण एक टेक्निकल ॲनालिसिस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे Trading जर आपल्याला Trading करायची असेल तर टेक्निकल ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. त्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये मग त्याच्यात आपण चार्टचे पॅटर्न कोणते आहेत, ट्रेंड लाईन काय असते, म्हणजे ट्रेंड कोणता आहे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे का साईडवेज आहे, ही ट्रेंड ओळखता आला पाहिजे. हे टेक्निकल ॲनालिसिसचं सर्वप्रथम एक बेसिक नॉलेज महत्त्वाचं आहे. मग ते बेसिक नॉलेज आल्याच्यानंतर मग त्याच्यात एक कॅन्डलस्टिक जे असतं ते कॅन्डलस्टिकचं एक टाईम फ्रेम असतात, तुम्ही ती आपण स्क्रीनवर बघू शकता. स्क्रीन ओपन करतो मी, त्या स्क्रीनवर एक टाईम फ्रेम आपल्याला ते Trading व्ह्यूचा जर चार्ट बघितला आपण Trading व्ह्यू ॲप्लिकेशनमधून तर जास्तीत जास्त एक दोन मिनिट ते पाच मिनिट, म्हणजे साधारण एक दोन मिनिटाची कॅन्डल दोन मिनिटाची कॅन्डल लावलेली की ती फक्त दोन मिनिटात होणारेच उलाढाल आहे ती दाखवते. आणि जास्तीत जास्त पाच मिनिटाची कॅन्डल ठीक असते स्काल्पिंगमध्ये. मग स्क्रीनवर बघू शकतात की दोन मिनिटात जी बी काही मुवमेंट होती की त्याच्यात लगेच जस्ट आता एखादा शेअर्स जर वर चाललेला टेक्निकल ॲनालिसिसनुसार आपल्याला जर सांगत असेल बाबा ही शेअर्स वर चाललाय, तर लगेच आपण ती शेअर्स घ्यायचा आणि लय झालं एक चार ते पाच मिनिटाच्या आतमध्ये लगेच एक्झिट व्हायचं. मग त्याच्यात समजा एक टक्का दोन टक्का काय प्रॉफिट मिळेल तेवढ्या ह्याच्यात ती एक्झिट व्हायचं आणि त्याच्यात स्टॉप लॉस लावायचा. थोडक्यात समजा एक पाच रुपयाचं टार्गेट ठेवायचं, शंभर रुपये शेअर्स घ्यायचा घेतला समजा तर एकशे पाच रुपयाला जर जाणार असेल, म्हणजे एकशे पाच रुपयाला आपलं टेक्निकल सांगत असेल की एकशे पाचचं टार्गेट आहे, तर अठ्ठ्याण्णवचा लगेच स्टॉप लॉस लावायचा आणि एकशे पाचचं टार्गेट लावायचं सिस्टीममध्ये. मग समजा आपलं जर टार्गेट हिट झालं तर प्रति शेअर आपल्याला पाच रुपये फायदा होईल, स्टॉप लॉस हिट झाला तर प्रति शेअर आपल्याला दोन रुपये नुकसान होईल. मग ज्यावेळेस नुकसान होईल त्यावेळेस कमी होईल आणि प्रॉफिट होईल त्यावेळेस जास्त होईल. मग ही जी रेशो आहे ही लक्षात येणं महत्त्वाचं आहे. सुरुवात सुरुवातीला आपण काय करतो, सुरुवातीला माणसं एकतर शेअर मार्केटमध्ये येतात, त्याच्यानंतर Trading ही इन्व्हेस्टमेंटपेक्षा रिस्क असती तरी बी Trading ट्रेडिंगमध्ये येतात आणि त्यातले तर इंट्राडे करतात. मग ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सगळ्यात अडचणी याच्यात किंवा माणूस थोडं थोडं करून दहा दिवस कमवतो पण अकराव्या दिवशी पूर्णपणे पैसे घालवतो. ह्याच्या मागचं काय लॉजिक, त्याच्या मागचं कारण काय, तर माणसाचे कुठेतरी एक प्रॉपर नॉलेज नसल्यामुळं, मार्केटची प्रॉपर अंडरस्टँडिंग नसल्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला फेस करावं लागतात. त्यासाठी सुरुवातीला प्रत्येक माणसाने स्टडी करणं गरजेचं आहे, प्रॉपर एक शेअर मार्केट शिकणं गरजेचं आहे आणि एकदम म्हणजे एक नियोजनबद्ध जर Trading केली तर एक लाँग टर्ममध्ये ट्रेडिंगमध्ये पण सक्सेस मिळू शकतं. Trading ही एकदम रिस्की एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे एकदम रिस्की वातावरण आहे इथं. इथं म्हणतात की एक डाटा सेबीचा डाटाच म्हणतोय किंवा शंभर टक्क्यामधले नव्वद टक्के ट्रेडर एक लॉस करतात, दहा टक्केच प्रॉफिट कमवतात. त्याचं कारण काही आहे की ती दहा टक्के लोक असतात त्यांच्यामध्ये डिसिप्लिन असते महत्त्वाचं, त्यांच्या म्हणजे रिस्क मॅनेजमेंट असते. मी तुम्हाला आता म्हणलं गेले तर दोन रुपयाचा लॉस होणार, आले तर पाच रुपयाचा प्रॉफिट होणार. मग ही गोष्ट कुठेतरी एक सातत्याने करतात ती लोक आणि एक डिसिप्लिनमध्ये डिसिप्लिनमध्ये ह्या हे जे रूल्स आहेत ती रूल्स डिसिप्लिनमध्ये follow करतात, म्हणून आज ती कुठेतरी एक दहा टक्के लोक पैसा कमवतात आणि दहा टक्क्यापेक्षा कमीच किंवा पाचच टक्के इंट्राडे स्काल्पिंगमध्ये तर पाचच टक्के लोक कमवतात, पंच्याण्णव टक्के लोक घालवतात. मग आपल्याला जर पाच टक्क्यामध्ये जर यायचं असेल तर पंच्याण्णव टक्के लोक जी चुका करतात, पंच्याण्णव टक्के लोक ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने आपण काम करायला नाही पाहिजे आणि पाच टक्के लोक ज्या पद्धतीने काम करतात त्या पाच टक्के लोकांना follow करून तसं जर काम करायला लागलो आपण ट्रेडिंगमध्ये तर आपणही कुठेतरी त्या पाच टक्क्यामध्ये जाऊ शकतो. मग स्कॅल्पिंग trading तर लक्षात आली. सुरुवातीला जर एक शेअर मार्केटमध्ये जर नवीन असाल तर सुरुवातीला स्कॅल्पिंग trading, माझं वैयक्तिक मत असं आहे की बऱ्यापैकी स्कॅल्पिंग trading करू नये.
ज्यावेळेस तुम्हाला मार्केटमध्ये प्रॉपर नॉलेज येईल, एक्सपिरियन्स वाढत वाढत चालेल, तसं तसं तुम्ही जर स्कॅल्पिंगमध्ये गेलात तरी चालतंय. शेअर मार्केटमध्ये जर नवीन लोक आपण आलेला असाल तर शंभर रुपये जर असतील तर ऐंशी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करा, वीस रुपये कुठेतरी एक स्विंग Trading करायला लागा. तुम्हाला Trading चा जसं जसा अनुभव वाढत जाईल, जसं जसं तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट कळेल, जसं जसं नियोजन वाढेल Trading बद्दल तुमचं, तसं तसं तुम्ही मग स्कॅल्पिंग जरी करायला लागला तरी तुमच्या एक्सपर्टीजनुसार तुम्ही बऱ्यापैकी एक शेअर मार्केटमध्ये चांगलं प्रॉफिट कमवू शकता. मग सुरुवातीला माझं सजेशन हीच राहील की ही स्कॅल्पिंग ट्रेडिंग म्हणजे कसं आहे, ही जी Trading चा प्रकार आहे ही एक प्रत्येक Trading एक स्वतःमध्ये भरपूर पॉवरफुल टूल आहे किंवा प्रत्येक Trading च्या प्रकारामधून भरपूर पैसे मिळतात. असं काही ट्रेडर होण्यासाठी सगळे Trading प्रकार शिकावे आणि सगळे Trading प्रकार आपण ते सगळ्याच पद्धतीने Trading करावे असं काहीच नाही. तुम्हाला जर एक जरी Trading प्रकार आला कोणता तरी आणि त्याच्यात जर तुमची एक्सपर्टीज लागू झाली आणि त्यात जर तुम्ही जर एक सातत्याने जर चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवू शकत असाल आणि कमवायला लागली तरी तीसुद्धा आपल्या एक स्वतःची एक प्रॉपर्टी क्रिएट करण्यासाठी भरपूर मोठा मार्ग तयार होतो. फक्त फोकस म्हणजे फोकस देऊन काम करता आलं पाहिजे. जे बी काय आपण काम करतोय त्या कामावर फोकस असला पाहिजे आणि कुठल्या बी एक म्हणजे नॉलेज सगळ्या गोष्टीचा असावा शेअर मार्केटमध्ये. माणसाला ज्यावेळेस आपण शेअर मार्केट येतो त्यावेळेस Trading काय असते, इन्व्हेस्टमेंट काय असते, Trading चे सगळे प्रकार, इन्व्हेस्टमेंट कशी करावी, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज असावा. परंतु जी गोष्ट आपल्या स्वभावाला सूट होती आणि जी गोष्ट थ्रू आपण चांगला अर्निंग करू शकतो त्याच गोष्टी आपण व्यवस्थितपणे जर केल्या तर आपल्याला कुठेतरी एक लॉंग टर्ममध्ये ते फायद्याच्याही ठरतात आणि आपण आपली बी कुठेतरी मानसिकता चांगली राहून बऱ्यापैकी आपण त्या त्या स्टाईलमध्ये आपण पैसे कमवू शकतो. म्हणजे कसं समजा समजा आपले एम एस धोनी त्यांना त्यांना हेच जमते, किपरिंगच जमते, मग ते किपरिंगच करतात. असं काय त्यांना बॅटिंग जमते, बॉलिंग जमते, सगळं जमतं. परंतु प्रत्येक क्रिकेटरचं उदाहरणार्थ कसं स्वतःच्या एक आपल्या कामामध्ये एक एक्सपर्टीज असते आणि त्या पद्धतीने ते गेम म्हणजे प्ले करतात. तसं आपण एक Trading मध्ये आलो किंवा शेअर मार्केटमध्ये इन इन्व्हेस्टमेंटमध्ये आलो तर आपली स्वतःची एक्सपर्टीज डेव्हलप करणं गरजेचं आहे आणि त्या एक्सपर्टीजला आपली स्ट्रेंथ मानून त्याच्यावर जर अजून परफेक्टली जर काम करायला लागलो तर आपणही कुठेतरी एक शेअर मार्केटमध्ये चांगला एक स्टेबल माणूस बनून बऱ्यापैकी एक वेल्थ क्रिएट करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.